तर आज मी गेले होते शेजाऱ्यांच्या मुलीच्या लग्नाला. त्या काकी खूपच छान बोलतात. तर त्या घरी येऊन स्वतः पत्रिका वगैरे दिली आणि माझ्या सासऱ्यांची पण ओळख आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं चला जावं. सासू सासरे माझे गावी आहेत ना, त्याच्यामुळे. हे खूप सुंदर हॉल होता आणि मुलगी पण आमच्याच एरियाची होती आणि मुलगा पण आमच्याच एरियाचा होता वाटतं. तो इकडेच कुठेतरी राहतो. त्याच्यामुळे ही प्रचंड गर्दी झाली होती आणि पॉलिटिशियनवाले पण खूप सारे आले होते, त्याच्यामुळे खूप गर्दी. इथे ते काहीच नाही, अर्धे दुसरीकडे इकडे तिकडे गेले असतील. आणि आता नवरा नवरीची एंट्री झाली आहे, तर सगळ्या लोकांची फोटो सेशन चालू आहे आणि बायकांनी डान्स पण सुरू केला आहे. आपल्या मराठीमध्ये खूपच मस्त आहे, कारण की बायकांना सगळ्या प्रकारचं फ्रीडम आहे. बायका बघा किती आनंदी होऊन असतात, त्या पण किती कधी नाचणार ना. सगळ्यांनी आनंद घ्यावा मला असं वाटतं. कोणीही चुकीचा अर्थ काढू नये. आणि आपण व्हिडिओ बनवतो, काय बनवतो, तर त्याचा चुकीचा अर्थ लोकांनी घेऊ नये. आणि त्याच्यामुळे आणि नाचतो तर काय कोणी वाईट ठरत नाही. तर काय काय लोकांची मेंटॅलिटी खूप बेकार असते. आणि नवरी पण इकडे नाचायला आली आहे, खूप छान आणि सुंदर तयार झाली. पण मी जास्त काय कुणाचा व्हिडिओ वगैरे दाखवत नाही, कारण की एखाद्याला पटेल नाही पटेल, तर मी कुणाचा फेस रिव्हील वगैरे केलेला नाही आहे. आणि मी छोटीशी झलक तुम्हाला दाखवते. स्टेजवरती खूप सुंदर नवरीने छान रेड कलरची आपली प पैठणी काष्टी नेसली होती आणि खूप सुंदर दिसत होती ती. ॲक्च्युली दिसायलाच खूप सुंदर आहे आणि मला खूपच आवडलं. आणि डेकोरेशन वगैरे मी थोडीशी झलक देते, पण स्पष्ट दिलेली नाही. आणि हे सगळे आम्ही राहतो तिकडचे आहेत. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.